हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Other. अधरचा मराठीत अर्थ इतर, दुसरा, हा नव्हे तो, भिन्न, बाकी, आणखी, अन्य, याशिवाय अधिक दुसरा, इतर व्यक्ती किंवा वस्तू किंवा अन्यथा होत आहे. अधरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Is there life on other planets? दुसरा वाक्य आहे, He doesn't care what other people think. तिसरा वाक्य आहे, I am sorry, but I have other plans. चौथा वाक्य आहे, Don't speak bad about other people. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.